तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर dahavi a web सिरीजमध्ये एक्केचाळीसव्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आपण कालच्या चाळीस एपिसोडमध्ये पाहिलेच असेल की दादाच्या लग्नाला थोडेफार पैसे कमी पडले असल्यामुळे दादाची आई बोलते की आपले सोने गहाण ठेवूया व आभ्याची आई बोलते की आपली ही गोष्ट दोघांमध्येच राहिली पाहिजे, आभ्याला ही काही गोष्टी कळता कामा नाही. पण आभ्या झोपण्याचं नाटक करून सर्व ही गोष्ट ऐकतो आणि पाहतो, त्यामुळे आभ्याला खूप दुःख होते. व त्यानंतर सीन बदलतो, ज्यामध्ये की आपण पाहतो की दाद्याचा मामा आणि त्याचबरोबर दाद्याची मामी ही सर्वजण लग्नाविषयी बोलत असतात, ज्यामध्ये आपण पाहतो की लग्न कुठे होणार आणि त्याचबरोबर लग्नाचा सर्व खर्च कोण करणार याबाबत चर्चा चालू असते. व यानंतर दाद्याची मामी त्याचबरोबर दाद्याच्या आईला असे देखील म्हणते की आमच्या इकडे लग्न नको, मुलाकडेच लग्न असू दे. यामुळे दाद्याची आई व त्याचबरोबर दाद्या पण चिंतेमध्ये येतो. व त्याचबरोबर मी एक्केचाळीसव्या एपिसोडमध्ये नेमकं काय होणार आहे मी तुम्हाला शेवटला जाणार आहे, त्यामुळे चॅनलवरती आणि व्हिडिओवरती शेवटपर्यंत बनून राहा. व त्यानंतर सीन बदलतो, ज्यामध्ये आपण पाहतो की दाद्या व दाद्याची बायको ही शांत जागेवर जाऊन एकत्रित ग-, चार गोष्टी बोलतात, ते पण प्रेमाच्या. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या सीनमध्ये पाहतो की दाद्या आपल्या लहानपणीच्या दोस्ताकडून थोडेफार पैसे घेतो, जो की शहरामध्ये शहरामध्ये चांगली नोकरी करतो. पण दाद्या बोलतो की मी पण थोडे दिवसाने गाव सोडून शहरामध्ये येणार आहे काम करण्यासाठी. पण दाद्याचा मित्र म्हणतो की शहरामध्ये येण्यासाठी काही उपयोग नाही, गावाकडेच आपलं चांगलं. व दाद्या असं देखील म्हणतो की मी माझ्या होणाऱ्या बायकोला वचन दिले आहे, मी गाव सोडून इकडे शहरामध्ये नोकरी करण्यासाठी येणार आहे. आणि त्याचनंतर दाद्याच्या लग्नाविषयी गावातली सर्व लोक बोलत असतात आणि त्यामुळे दाद्याच्या लग्नाविषयी काय काय करायचं आहे ही गोष्टी सर्वजण नोंद करून घेतात. व त्यानंतर सीन बदलतो, ज्यामध्ये आपण पाहतो की दाद्याच्या लग्नासाठी बस्ता काढण्यासाठी ही सर्व लोक दुकानात जातात कपड्यांच्या. व यामध्ये आपण पाहतो की आभ्याने ही सर्व गोष्ट ऐकलेली असते की ज्यामध्ये की आईचं आपलं गहाण सोनं ठेवलेलं आहे, त्यामुळे आभ्या आपल्याला स्वस्त ड्रेस घेतो. तर आपण आता जाणून घेऊया की dahavi a या एपिसोड एक्केचाळीस या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. तर आपण एक्केचाळीस या एपिसोडमध्ये पाहणार आहे की आभ्याची सर्व मित्रमंडळी व त्याचबरोबर केवढा ही सर्वजण आप-, दाद्याच्या लग्नाला येण्यासाठी तयार होतात. व आपल्याला एक्केचाळीस या एपिसोडमध्ये दाद्याची हळद आणि त्याचबरोबर दाद्याचं लगीन पण देखील पाहायला भेटणार आहे. व त्याचबरोबर आपण dahavi a या एपिसोड एक्केचाळीस या एपिसोडमध्ये पाहणार आहे की कांबळे सर आपलं प्रेम व्यक्त करतात पाटील मॅडम समोर, ज्यामध्ये कांबळे सर बोलणार आहे की पाटील मॅडम शिवाय माझं कोणावर दुसऱ्यावर प्रेम नाही. व हे सर्व ऐकल्यावर पाटील मॅडम मधला व कांबळे सरांमधला दुरावा पण दूर होणार आहे. व त्याचबरोबर आपल्याला दाद्याच्या लग्नाची वरात पण देखील पाहायला भेटणार आहे, ज्यामध्ये की मंडळीची मुलं ही खूप नाचताना दाखवणार येणार आहेत. तर असंच dahavi a या एपिसोडचे पुढचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.